आणि यानंतर आता एक ब्रेकिंग बातमी येते. महायुतीमध्ये आम्ही उमेदवार मागे घेणार नाही असं ajit pawar यांनी म्हटलंय. आमचं संख्याबळ हे योग्य आहे तर आम्ही नऊ उमेदवार ठेवणार आहोत. माझ्याकडे दोन उमेदवार आहेत आणि ते जिंकतील असं देखील ajit pawar यांनी विश्वास व्यक्त केलाय. तर ajit pawar हे अर्ज मागे घेणार नाहीच त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं जणू एक प्रकारे ठणकावलेलंच आहे, आमचं संख्याबळ योग्य असल्याचं ajit pawar म्हटलेत. नऊ उमेदवार आम्ही लढवणार असल्याचं ajit pawar यांनी सांगितलेत आणि अजित पवारांना दोन उमेदवार देण्यात आलेले होते, दोन्ही उमेदवार जिंकतील असं देखील विश्वास ajit pawar यांनी व्यक्त केलेला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार जयंत पाटील शेकापमधनं ते उभे आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा त्यांना पाठिंबा आहे. तर दुसरा उद्धव ठाकरे यांनी सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उमेदवार उतरवलेला आहे. त्यामुळे आता ही निवडणूक जी आहे अकरा जागांसाठी बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. मात्र महायुती उमेदवार मागे घेणार नाही असं ajit pawar म्हणाले. आपण जाऊयात, आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहे. प्रणाली, आपण पाहतोय अकरा उमेदवारांची ही निवडणूक आहे, मात्र बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. कोण अर्ज मागे घेणार, महाविकास आघाडी की महायुती, असं सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
खरं तर ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठीचा प्रयत्न महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीच्या वतीनं करण्यात येत होता, परंतु बारा उमेदवार जे आहेत ते आता रिंगणामध्ये उतरले, त्यामुळे निवडणूक होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. कारण महायुतीच्या वतीनं अजित पवारांनी स्पष्ट केलेलं आहे की ते कुठलाही उमेदवारी अर्ज मागे घेणार नाहीयेत. राष्ट्रवादीकडनं दोन उमेदवारी अर्ज विटकर आणि गर्जे यांचे भरण्यात आलेले आहेत आणि ajit pawar यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे पुरेसं संख्याबळ आहे दोन उमेदवार निवडून आणण्यासाठी आणि त्यामुळं आम्ही अर्ज मागे घेणार नाही. त्यामुळे महायुतीच्या वतीनं जे अर्ज दाखल झालेले आहेत त्यापैकी कुठलाही अर्ज, विशेषतः राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं जे दोन अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत त्यापैकी कुठलाही अर्ज मागे घेतला जाणार नाही असं ajit pawar यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि आमचे दोन उमेदवार जिंकून आणण्यासाठी पुरेसं संख्याबळ आमच्याकडे आहे आणि आमचे दोन्ही उमेदवार जिंकून येतील असा दावा सुद्धा ajit pawar यांनी केलेला आहे. आणि त्यामुळं आता अकरा जागांसाठी जेव्हा बारा उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत आणि महाविकास आघाडी तसंच महायुती दोन्ही अर्ज जर मागे घेणार नाहीये याचा अर्थ बारा तारखेला आता मतदान होईल आणि त्यानंतरच नेमका कोणाचा उमेदवार जिंकून येतो आणि कोणाचा पाडाव होतो हे स्पष्ट होईल. परंतु या निवडणुकीमध्ये घोडेबाजार होऊ नये म्हणून ही निवडणूक बिनविरोध व्हावी असा प्रयत्न आजपर्यंत करण्यात आलेला होता. तसं होताना मात्र दिसत नाहीये. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे आणि दोन्हीकडून युती असेल किंवा आघाडी असेल दोन्हीकडून अर्ज मागे घेतले जाणार नाही हे आता जवळपास स्पष्ट होताना दिसतंय.
हम्म हम्म निश्चितच प्रणाली, त्यामुळे आज या सगळ्या घडामोडींवर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास या माहितीसाठी धन्यवाद.